हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चवळीची झणझणीत उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय घेतलं ते बघूया. आपण इथे चार टेबलस्पून सुकं खोबरं घेतलंय, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, एक कांदा आपण ना उभा कापून घेतलाय तळायसाठी, थोडी कोथिंबीर आणि मिरच्या आणि आलं लसूण. तर सर्वात पहिले ना आपण कढई ठेवले तापवायला. ही चवळी आपण ना भिजवली अर्धा तास अगोदर पाण्या स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवून ठेवले. चवळी का आपल्याला रात्रभर भिजत टाकली पाहिजे असं जरुरी नाहीये, अर्ध्या तासामध्ये सुद्धा होते. तर आपली इन्स्टंट झटपट भाजी आहे. तर आपण भिजवायला टाकले चवळी आणि आता कढईमध्ये आपण सुकं खोबरं भाजून घेतोय. तर आपण चार टेबलस्पून सुकं खोबरं घेतलंय. छान खरपूस भाजून घेऊया. थोडं एक टीस्पून तेल टाकूया आपण. पाच सहा पाकळ्या लसूण टाकले आपण, आळं टाकून घेतलं. आता हे छान भाजलं गेलं तेव्हा आपण कांदा टाकला याच्यामध्ये, जो आपण उभा चिरून घेतलेला. तर एक मीडियम साईजचा कांदा आपण उभा चिरलाय. मिरची छान भाजून घेऊया. आता कांदा सुद्धा लालसर कलरवर झालेला आहे, तर आपण त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे कुकर तापवत ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून ऑइल टाकलंय आणि जो कांदा आपण एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला, बारीक चिरून जो घेतलाय तो टाकून दिला फोडणीला. कढीपत्ता असेल तर टाका तुम्ही, माझ्याकडे नव्हता त्यावेळी. हिंग न विसरता टाकायचा आहे आपल्याला पाव चमचा. तर कांदा आपण छान मस्त गुलाबी परतून घेऊया. पाव चमचा आपण हिंग टाकला, अर्धा टीस्पून आपण हळद टाकली. छान परतून घेऊया हळद. दोन टीस्पून आपण इथे मालवणी मसाला वापरलाय. मसाला पण छान परतून घेऊया तेलावर.
आता मसाल्यावरती आपल्याला चवळी जी आपण भिजत टाकलेली ती परतून घ्यायची. तर आपण चवळी टाकून घेतली. तुम्हाला हवं असेल तुम्ही बटाटा टाकू शकता, बारीक चिरून दुधी टाकू शकता. दुधीची पण खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. आता चवळी जरा मसाल्यामध्ये मुरून देऊया, म्हणून थोडं पाच मिनिटासाठी झाकण देऊया, वाफेवर शिजू दे थोडीशी, मग आपण कुकर लावणार आहे. आता जे आपण गरम मसाल्याचं म्हणजे काळं वाटण जे केलंय ते टाकून देऊया. म्हणजे जे भाजलेलं खोबरं आणि कांद्याचं जे वाटण बनवलंय ते टाकूया आपण. आणि ते आपल्याला या तेलावरती चवळी सकट आपल्याला खूप छान परतून घ्यायचंय ते, कारण त्याच्यामध्ये पण आपण आळं लसूण पेस्ट वगैरे टाकले, म्हणजे आळं लसूण टाकलेलं आहे आपण, तर ते कच्चं नाही राहिलं पाहिजे, नाही तर वास खराब येतो. तर आपण छान परतून घेतलं आणि झाकण देऊन थोडं शिजवून घेऊया. पाच मिनिटांनी आपण झाकण काढलंय. आता पाणी टाकायचंय आपल्याला भाजीमध्ये, म्हणजे ग्रेव्ही किती हवी आहे ते बघूया आपण. वाटण चांगलं परतलं गेलंय आपलं. आता जे मिक्सरच्या भांड्यात वाटण राहिलेलं त्यातच पाणी टाकून मी ते टाकून घेतलं. तर मला इनफ झालंय तेवढं, तर मी पाणी टाकीन थोडंसंच एकदम. आता एक टीस्पून मीठ टाकलं, कढीपत्त्याची पानं टाकली, पानं वरून टाकली तर छान मस्त सुगंध येतो. तर आता थोडं पाणी टाकूया आपण आणि कुकर लावून घेऊया. आता रसाला थोडी उकळी आलेली आहे, तर आपण कुकर लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या आपल्याला भाजीला घ्यायच्यात. आणि आपली ग्रेव्ही झालेली आहे मस्तपैकी. मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की बनवा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.